मित्रांनो, हीच ती वेळ आहे की सर्व पक्षांनी, खास करून उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले, विजय वडेट्टीवार या सर्वांनी त्यांच्या आमदार आणि खासदारांसह भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा. महाराष्ट्रातील विरोधी पक्षातील सर्व आमदार आणि खासदारांनी अगदी बिनशर्त भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा, हीच ती योग्य वेळ आहे. खरं तर हे संपूर्ण भारतभर व्हायला हवं. विरोधी पक्षातील सर्वच नेत्यांनी बिनशर्त भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा आणि भारतीय जनता पार्टीचं एक हाती राज्य या भारतामध्ये नांदावं, यासाठी आता सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी कसलंही विरोधाभासी विधान करत नाही, अत्यंत जबाबदारीने बोलत आहे. हे लोक केवळ नावाला विरोधी असून काय उपयोग आहे? सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी उद्धव ठाकरे यांनी काय भूमिका घेतली? राहुल गांधी भेटायला आले, परंतु नंतर काँग्रेसने, महाराष्ट्रातील काँग्रेसने काय भूमिका घेतली? संतोष देशमुख प्रकरणी शरद पवार असतील, शरद पवार गटातील एक दोन आमदार जे बोलले त्यांचं स्वागत आहे, जे बोलत आहेत त्यांचं स्वागत आहे. संदीप क्षीरसागर असतील, जितेंद्र आव्हाड असतील, बजरंग सोनवणे असतील, यांचं स्वागत आहे. परंतु पक्षप्रमुख म्हणून पक्षाचे जे अध्यक्ष आहेत उद्धव ठाकरे आहेत, कोणते पाटील आहेत, नाना पटोले आहेत, या सर्वांचं विरोधी पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन ते तीन चार महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आल्यापासून काय योगदान आहे? अगदी झिरो योगदान आहे. एकनाथ शिंदे ज्यांची हवा निर्माण झाली होती, एकनाथ शिंदे यांची हवा निर्माण झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस पूर्णपणे आउट झाले होते. देवेंद्र फडणवीस पूर्णपणे खालच्या लाईनला आले होते आणि आज एकनाथ शिंदे पूर्णपणे मीडियामधून गायब आहेत. आणि सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी जो पोलीस अधिकारी जो दोषी आहे तो काल एकनाथ शिंदे यांच्यासोबत दिसला. तिथं तो काय करत होता त्याची नैतिक जबाबदारी एकनाथ शिंदे घेतील का? परंतु कदापिही घेणार नाहीत, कारण यांच्याकडे कसलीही नैतिकता नावाची गोष्ट शिल्लक राहिलेली नाही. आपण संतोष देशमुख प्रकरणी पाहिलं असेल, ज्या पद्धतीचं गुन्हेगारीचं सिंडिकेट बीडमध्ये उभा राहिलेलं आहे आणि हे सिंडिकेट सरळ सरळ याला दोषी धनंजय मुंडे आहेत असं असताना आणि उघडपणे जो भ्रष्टाचार झालेला आहे तो फवारायच्या पंपामध्ये असेल, नॅनो युरियामध्ये असेल, असा वेगवेगळा जो भ्रष्टाचार झालेला आहे तो शेकडो कोटींचा आहे आणि पीक विमा घोटाळा हजारो करोडोंचा आहे.
तरी सुद्धा धनंजय मुंडे यांना कोण वाचवत आहे? आणि विरोधी पक्ष म्हणून जी रोखठोक भूमिका घ्यायला हवी ती कोणीही घेताना किंवा विरोधी पक्ष घेताना अजिबात दिसत नाही. केवळ मीडियावर चार शब्द बोलल्याने विरोधी पक्ष सिद्ध होत नसतं. त्यापेक्षा या सर्वांनी अगदी या सर्वांनी झाडून पुसून भारतीय जनता पार्टीमध्ये जर प्रवेश केला तर किमान त्यांना अजून चार कामं जास्त भेटतील, त्यांच्या मतदारसंघाचा अजून थोडा चांगला विकास करता येईल आणि जनतेला, लोकांना त्यांच्या हाल अपेष्टावर सोडून देण्यात यावं. जनता सक्षम आहे लढण्यास. जनतेला न्याय भेटणार नाही, माहीत आहे जनतेला न्याय भेटणार नाही, कारण आता उघडपणे पेशवाई सुरू झालेली आहे, उघडपणे सनातन्यांचं राज्य आलेलं आहे, उघडपणे वैदिकांचं राज्य आलेलं आहे आणि वैदिकांच्या राज्यामध्ये, सनातन्यांच्या राज्यामध्ये, पेशव्यांच्या राज्यामध्ये न्याय हा शब्द नसतो. तरी सुद्धा मित्रांनो, जनता लढण्यास सक्षम आहे, न्याय भेटणार नाही. परत लक्षात ठेवा, न्याय हा शब्द विसरून जा. भारतीय संविधानाची जी बेसिक चौकट आहे, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय. समता नाही, स्वातंत्र्य नाही, बंधुभाव नाही आणि न्यायही नाही, अशा पद्धतीचं राज्य निर्माण झालेलं आहे आणि अशा राज्यामध्ये आपण राहत आहोत. परंतु हे विरोधी पक्ष अडसर ठरत आहेत, विरोधी पक्ष अडचणीचे ठरत आहेत. लोक अन्याय सहन करतील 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 आणि एक दिवशी बंड केल्याशिवाय राहणार नाहीत आणि या सर्वांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु लोकांच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या मधले जे हे विरोधी पक्ष आहेत हे अडचण ठरत आहेत, हे काही सुद्धा करायला तयार नाहीत, काही ठोस भूमिका घ्यायला तयार नाहीत. हे ना ईव्हीएमच्या विरोधामध्ये भूमिका घेतात, हे ना कशाच्याही विरोधामध्ये ही भूमिका घेत नाहीत. त्यामुळे या सर्वांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा आणि लोकांना त्यांच्या हालावर सोडून द्यावं. त्यामुळे अत्यंत जबाबदारीने बोलत आहे, लोक आज अन्याय सहन करतील, लोकांना आज न्याय भेटणार नाही, परंतु एक दिवस हेच लोक या सर्वांना पाणी पाजल्याशिवाय राहणार नाहीत. त्यासाठी विरोधी पक्ष हा अडचणीचा ठरत आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.